कुणाला आई आहे, कुणाला बाप नाही, कुणाला आई नाही, कोणी अनाथ आहे, तर ते विद्यार्थी कसं आपलं जीवन जगता हे बघितलं तर स्वतः डोळ्यात पाणी येतं आपल्या. तर तुम्हाला सगळ्याला असणारच आहे. मी संकेत धेनक गेल्या 7 वर्षापासून आपल्याच वसतिगृहात राहतो शेजारच्या. तर वसतिगृहात राहताना किती अडचणी येतात या मी जवळून अनुभवलंय. गेल्या 7 वर्षामध्ये मी इथं अनेक बारकी मुलं बघतोय, कुणाला आई आहे, कुणाला बाप नाही, कुणाला आई नाही, कोणी अनाथ आहे, तर ते विद्यार्थी कसं आपलं जीवन जगता हे बघितलं तर स्वतः डोळ्यात पाणी येतं आपल्या. तसं त्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करण्याची इच्छा मनात निर्माण झाली. पूर्वीच आली होती, पण स्वतःलाही काही नसल्यामुळं असंच ठरलं तर कधी आपण पहिला पगार घेऊ आणि आपलं पहिलं काम करू आणि कधी आपण असे आपल्या फाउंडेशनला सुरुवात करू, हे तेव्हा डोक्यात आलं होतं. तर त्याच दिवसाची वाट बघत होतो. तर मी संकेत धेनक इंटर्नशिपला ओझरला गेलो. तिथे मी माझ्या पहिलं स्टायपंड भेटलं मला 10,000 रुपये. तर त्या 10,000 रुपयामध्ये मी एक फाउंडेशन चालू केलं. त्या फाउंडेशनमध्ये मी माझे जे विद्यार्थी आहे, जेवढे अनाथ गरजू गरजवंत विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी मी एक फाउंडेशन चालवण्याचा त्या एक निर्णय घेतला. आणि त्याचा आता कधी चालू कधी करायची सुरुवात, त्याला एक दिवस ठरवला पाहिजे. तर ज्या त्यागमूर्ती ज्या रमाबाई होत्या त्यांनी अख्खं आपलं सोनं नाणं विकून ज्या आपली लेकरं घडवली, तसंच मग 14 एप्रिल हा दिवस शोधला आणि त्या दिवशी आपण एक त्यागमूर्ती फाउंडेशन चालू करू. या गरजवंत विद्यार्थ्यांना आपण एक मोलाचं योगदान देऊ, त्यांना एक दिशा देऊ, त्यांना त्यांच्या यशापर्यंत पोहोचायला कसा मार्ग सापडेल हे आपल्याला दाखवून द्यायचंय. आणि हाच आपला जो इथं बसलेला गरीब विद्यार्थी हा मोठ्या पदावर जर कधी पोहोचेल आणि कसा पोहोचेल हे आपल्याला बघायचंय. आणि जो मोठा होईल, जो गरीबमधून पुढे गेलाय, त्याने पुढे गेल्यावर आपण कोणती गरिबी जाणवली आणि ती एखादा विद्यार्थी जाणवत असेल, त्या गरिबीतून जात असेल, त्याला मदत केली पाहिजे, असा आपल्या फाउंडेशनचा उद्देश आहे. तर माणूस किती मोठा झाला तरी त्याने आपल्या गरिबीला विसरू नये. जो गरीबवंत विद्यार्थी त्याला आपला 1 रुपयाची तरी मदत करा आणि जो गरीब विद्यार्थी त्याला मोठा घडवा, असं मी बोलतो आणि आपल्या फाउंडेशनला आजपासून सुरुवात करतो. आणि काही आज एक जे संविधान तयार केलं, तसंच त्याला एका पेनाची आणि एका वहीची गरज होती, ती त्या महामानवाला भेटत नव्हती. ती ज्यावेळेस भेटली तेव्हा त्या महामानवाने एका असं संविधान तयार केलं, ते एका पेनामुळे आणि एका लिखणीमुळे केलं. तसंच मी आज तुम्हाला माझ्या पहिल्या दिवशी असं फाउंडेशनकडून मी काही विद्यार्थ्यांना आपल्या एक पेन आणि वही देतोय. यातली सुरुवात एक छोटाशी ती मी सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना ती वाटप करावी.